मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
कशेडी बोगद्यात दोन्ही बाजूने वाहने आल्याने वाहतूक कोंडी, योग्य नियोजन करणे गरजेचे. मुंबई गोवा महामार्गावरील प्रवास सुखकर व्हावा व कशेडी घाटातील वळणांचा त्रास कमी व्हावा व अपघातातून मुक्तता व्हावी यासाठी तेरा वर्षांपूर्वी कशेडी बोगद्याचा श्री गणेशा करण्यात आला. मात्र गेली तेरा वर्षे या बोगद्याचे काम सुरू असून एक मार्गिकेचे काम ऐंशी टक्के झाले असले तरी मुंबईकडून कोकणात जाणाऱ्या प्रवाशांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी एक मार्गिका खुली करण्यात आली आहे. मात्र प्रवासी वर्गासह चालक कोणताही विचार न करता सरसकट बोगद्याचा वापर करत असल्याने दोन्ही बाजूने वाहने येत असल्याने वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र पाहावयास सध्या मिळत आहे. योग्य ते नियोजन नसल्याने व अधिकारी व कर्मचारी यांना न जुमानता अनेक वाहन चालक प्रवासी आपली वाहने कोकणातून मुंबईकडे प्रवास करताना या बोगद्याचा वापर करत असून दोन्ही बाजूने वाहने समोरासमोर आल्याने अपघाताची शक्यता वाढीस लागली आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.